प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वंचित बहुजन आघाडी ही कुणासोबत आघाडी करणार आणि निवडणुका कशी लढणार या संदर्भातली उत्सुकता आता सगळ्यांनाच आहे. कधी वंचित बहुजन आघाडी 12+12+12चा असा फॉर्म्युला देते, तर दुसरीकडे जर आमच्यासोबत काँग्रेस राष्ट्रवादी आले नाही तर शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी 50% जागा सोबत लढतील अशा प्रकारचा फॉर्म्युला मांडते. वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सोबतच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे चार पक्ष जर एकत्र लढले तर वंचितच्या या आघाडीमुळे भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या किमान 10 ते 15 अशा जागा आहेत ज्या लोकसभेला त्यांना गमवाव्या लागू शकतात. या कोणत्या जागा आहेत जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जे स्टँडिंग खासदार आहेत ते पडू शकतात, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. लोकसभेचा जागा वाटपाचा फॉर्म्युला नक्की काय असणार या संदर्भातली जी चर्चा आहे ती सर्वत्र सुरू आहे. त्यामध्ये जी पहिली जागा जिथे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला फटका बसू शकतो ती जागा म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा. तिथे सध्या सांगलीचे खासदार आहेत संजय काका पाटील. संजय काका पाटील हे 2019 ला निवडून आलेले खासदार आहेत आणि त्यांच्या जागी जर तिथे वंचित आणि मविआनं एकत्र निवडणूक लढवली तर तिथे मविआचा उमेदवार निवडून येऊ शकतो आणि म्हणून सांगलीची जागा अशी आहे जिथे सर्वात मोठा फटका हा भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. सांगलीनंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे सोलापूरचा. सोलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे जे सिद्धेश्वर स्वामी जे आहेत ते तिथे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, पण तिथे सुद्धा वंचितचं वोट शेअर जे आहे ते अधिक आहे. मागच्या वर्षी तिथे प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक लढवली होती आणि आता जर पुन्हा एकदा मविआसोबत येऊन प्रकाश आंबेडकरांनी जर निवडणूक लढवली तर सोलापूर लोकसभेची अशी जागा आहे जी भारतीय जनता पक्षाला गमवावी लागू शकते. सोलापूर आणि सांगली यानंतर जी तिसरी जागा आणि महत्वाची जागा येते ती म्हणजे मराठवाड्यातली नांदेड लोकसभा मतदारसंघ. नांदेडमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर नांदेडमध्ये लोकसभेला सध्याचे खासदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर. 2019 ला तिथे वंचित बहुजन आघाडीला लक्षणीय मतं जी आहे ती मिळाली होती खासदारकीसाठी आणि म्हणून पुन्हा एकदा जर मविआसोबत वंचित बहुजन आघाडी राहिली आणि कायम जर त्यांनी ती निवडणूक लढवली तर कदाचित तिथे सुद्धा पुन्हा एकदा जे आहे तिथे खासदार जो आहे तो मविआ वंचित बहुजन आघाडीचा होऊ शकतो आणि ही तिसरी जागा आहे जी गमवावी लागू शकते. चौथी जागा येते विदर्भातून. विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर विदर्भामध्ये अमरावतीची जी सध्याची जागा आहे ती नवनीत राणा ह्या तिथल्या खासदार आहेत त्या अपक्ष असल्या तरी आता भारतीय जनता पक्षासोबत असतील आणि कदाचित त्या भारतीय जनता पक्षाकडूनच पुन्हा खासदारकी लढवू शकतात. अमरावतीमध्ये सुद्धा दलित वोटर्सचं जे प्रमाण आहे ते अधिक आहे आणि ती जागा सुद्धा वंचित बहुजन आघाडी आणि मविआ एकत्र लढले तर भाजपच्या तावडीतून जाऊ शकते अमरावतीची जागा. अमरावतीनंतर जी पुन्हा मराठवाड्यातली जी जागा आहे ती आहे लातूर लोकसभा मतदारसंघ. लातूरची जागा राखीवसाठी जागा आहे आणि त्या जागेवरून सुद्धा तिथे सुद्धा दलित वोट शेअर जो आहे तो अधिक आहे आणि लातूरच्या जागेमध्ये सुद्धा जर वंचित आणि मविआ एकत्र लढले तर ती जागा, लातूरची जागा देखील भारतीय जनता पक्षाच्या तावडीतून जाऊन तिथे सुद्धा मविआचा खासदार होऊ शकतो. या 5 जागा तर आहेच, पण याशिवाय असं बोललं जातं की मुंबईमध्ये जे सध्याच्या काही जागा आहेत जिथे सध्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत, जसं की मनोज कोटक नावाचे त्यांचे खासदार आहेत, त्या जागेवर सुद्धा वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना एकत्र लढली तर तिथे सुद्धा शिवसेनेला तो फायदा होऊ शकतो आणि भाजपच्या तावडीतून मनोज कोटकांची ती जी जागा आहे ती जाऊ शकते. सोबत पालघरची अशी जागा आहे ती देखील जाऊ शकते. याशिवाय मुंबईमध्ये पूनम महाजनांचा जो मतदारसंघ येतो किंवा मुंबईमध्ये आणखी जे काही मतदारसंघ आहेत जिथे जिथे प्राबल्य दलित वोटर्स आणि प्रकाश आंबेडकरांचं प्राबल्य तिथे जास्त आहेत त्या जागा सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या तावडीतून जाऊ शकतात आणि यामुळे हा मोठा फटका जो असेल तो भारतीय जनता पक्षाला बसू शकतो जर हे 4 पक्ष एकत्र आले तर. पण मंडळी महाराष्ट्रामध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा काही भाग आहेत जिथे वंचितचा फॅक्टर चालू शकतो आणि तो भाग येतो रावेर किंवा जळगाव यांसारखे लोकसभा मतदारसंघ. जळगावमध्ये सध्या उन्मेष पाटील आहेत जे भारतीय जनता पक्षाकडनं खासदार आहेत, तिथे सुद्धा दलित वोटर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर धुळ्याची जागा आहे तिथे सुद्धा प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा आहे, तिथून देखील कदाचित जो मोठा वोट शेअर आहे तो दलित मतदारसंघाचा आहे, दलितांचा आहे आणि त्याचा फायदा सुद्धा जो आहे मविआला होऊ शकतो. याशिवाय दिंडोरीची जी जागा आहे तिथे सुद्धा जी लढत असेल ती काटेकी टक्कर तिथे होऊ शकते जर हे 4 पक्ष एकत्र लढले तर. तर यासारख्या अशा 10 ते जवळपास 15 लोकसभेच्या अशा जागा आहेत ज्या भारतीय जनता पक्षाला ज्या जागेवरून मोठा फटका बसू शकतो. त्यापैकी 5 ते 6 जागा तर अशा आहेत की जिथे एक हाती म्हणजे एकतर्फी हा सामना होऊ शकतो, ज्यापैकी सोलापूरची जागा आहे, नांदेडची जागा आहे, सांगलीची जागा आहे, अशा ज्या काही जागा आहेत, लातूरची जागा आहे जिथे सामना अतितटीचा न होता एकतर्फी सामना होऊ शकतो. पण मंडळी हे तेव्हाच शक्य होईल ज्यावेळी वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडी आपल्या सोबत घेईल. सध्या ज्या प्रकारच्या चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहे, ज्या प्रकारचं राजकारण वंचितवरून केलं जात आहे, काँग्रेसने ज्या प्रकारची भूमिका घेतली आहे त्यावरून आता ही आघाडी होते की नाही होत आहे या संदर्भात थोडीशी साशंकता आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींना हटवायचं असेल, त्यांना हरवायचं असेल, भारतीय जनता पक्षाला जो मिळणारा पाठिंबा आहे देशभरातून आणि विशेषतः महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं मिशन 45 हे जर आपल्याला रोखायचं असेल तर या सर्वांनी एकत्र यावं लागेल. हे 4 पक्ष एकत्र आले तर आणि तरच ते महायुती समोर एक तगडं आव्हान जे आहे ते उभा करू शकतात. अन्यथा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला भारतीय जनता पक्षाचेच सर्वाधिक खासदार निवडून आलेले पाहायला मिळू शकतात. तुम्हाला काय वाटतं, वंचितला सोबत घेण्याचा निर्णय जो ज्यावर लांबणीवर जातोय तो लांबणीवर जायला कोण कारणीभूत आहेत? वंचित मविआचा अर्थात इंडियाचा भाग कधी होईल? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.